नमस्कार. आपण ऐकतोय श्रीयुत वामन देशपांडे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या अमृत वचनांवर आधारित रसाळ प्रवचनं. आजचं प्रवचन आपलं चाललंय 65वं. संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांनी एकदा एका अभंगात म्हटलेलं आहे, यारे नाचू प्रेमानंदे रामनामाची ये छंदे, कैसी नामाची आवडी पाप पळे देशधडी, आवडीने नाम धोका शरण जनार्दना एका. एकनाथ महाराजांनी या अभंगातून नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आनंद नृत्याची नाम महती ते सांगतायत. हे नामाचं आनंद नृत्य त्यांच्या लहानपणी आलंय. ते म्हणतात की या रे या सारे जण या, या नामस्मरणात दंग होऊया, रामनामात दंग होऊया आणि तोच एक छंद मनात बाळगा. आपण रामनामाचंच नृत्य स्वतःभोवती करूया, प्रेमाने वेडे होऊन नामस्मरणात दंग होऊयात. या नामस्मरणाची गोडी नेमकी काय आहे ही स्वतः अनुभवून पाहायची गोष्ट आहे. मग ह्या रामनामामुळे आपली सर्व पापं पळून जातात आणि त्यानंतर आपल्याजवळ शिल्लक राहते ते फक्त नामाचं पुण्य. हा सारा रामनामाचा दृश्य परिणाम आहे. आणि म्हणून म्हणतो की विठ्ठलाचं नाम अत्यंत आवडीने घ्या, त्या विठ्ठलाला पूर्णपणे शरण जा. तो पांडुरंग बाहू पसरून तुम्हाला गाढ आलिंगन द्यायला पंढरपुरात चंद्रभागेच्या काठावर उभा आहे. त्या विठ्ठलाच्या सहवासात हा नामाचा आनंद घ्या. अत्यंत आवडीने नाम स्वतःशीच उच्चारा. त्या विठ्ठलापाशी लीन व्हा आणि आपल्या अवघ्या अस्तित्वाचं आनंदवन भुवन करा. संपूर्ण त्रैलोक्यच मुळी आनंदवन भुवन होईल, कारण पांडुरंग म्हणजे चैतन्य. मग त्या चैतन्याचं तर नाम घ्या. नामस्मरणामुळे तुम्ही आनंद प्रवासाचे मोक्ष प्रवासी होता. एकनाथांना हा अनुभव प्रत्यक्ष आलेला आहे आणि म्हणून तर भगवंत त्यांच्या हातात अक्षरांमधून रुजून आलेले आहे. प्रत्यक्ष श्री विठ्ठल श्रीखंड्याच्या रूपात त्यांच्या घरी पाणी भरायला आलेला आहे. नामस्मरणामुळे भगवंत तुमच्या घरी भक्तीच्या कावडी घेऊन येतो हे सत्य तर नाकारता येत नाही. आणि म्हणून तर एकनाथ महाराजांनी म्हटलेलं आहे, विठ्ठल विसावा सोडवीण जीवा, म्हणून त्याच्या गावा जावे आधी. विठ्ठल नाम हा आयुष्याचा विसावा आहे, तो जीवाची संसारातून सोडवणूक करतो. आपल्याला जर भगवंतांचं अस्तित्व जाणीवेच्या पातळीवर अनुभवायचं असेल तर अखंड आणि अवीट अशा नामस्मरणाच्या वाटेवरून भगवंतांचं गाणं म्हणत आनंद प्रवास करावा लागतो. भगवंत भेटीचा वास्तविक तोच एकमेव मार्ग आहे. तुकाराम महाराजांचा एक आत्मानुभवी अभंग आहे. ते म्हणतात, वचनेची व्हावे आपण उदार, होईल विश्वंभर संतुष्टची, सत्य संकल्पाची फळे बीजा ऐसी, शुद्ध नाही नासी पावू येत, वंचलिया काय येतसे उपेगा, शरीर हे नरकाचेची आळे, तुका म्हणे जीव जीता थोर लावा, पडिलिया गोवा देशधडी. महाराज म्हणतात, भगवंतांचं नाम घेण्यासाठी फक्त आपल्या वाणीचा उपयोग करावा, त्याकडे वाणीचा फक्त कल असावा. म्हणजे काय, तर अखंड नामस्मरण आपल्या मुखातून पाझरलं पाहिजे, तरच तो विश्वंभर आपल्यावर संतुष्ट होतो, प्रसन्न होतो आणि त्याचं दर्शन होतं. भगवंत प्रसन्न व्हावा म्हणजे त्याचं सगुण साकार दर्शन व्हावं, हीच तुमची तीव्र आस हवी. तसा संकल्प तुम्ही करायला हवा. शुद्ध अंतःकरणाने त्यासाठी नाम घ्यायला हवं. आपली भगवंत भेटीची तळमळ आणि त्यासाठी मुखातलं नामस्मरण शुद्ध भावनेनेच केलं असलं तरच देव प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जसा संकल्प तसं फळ हा तर सिद्धांतच आहे. जे शुद्ध आणि सात्विक आहे ते कधीच नष्ट होत नाही. भाव शुद्ध हवा, आपलं कर्म शुद्ध असावं, भगवंत भेटीची आर्तताही शुद्ध हवी. मग एक लक्षात घ्या की आपलं शरीर म्हणजे नरकाचं आळं आहे. झाडाच्या बुंद्याशी माळी आळं तयार करून त्यात पाणी घालत राहतो. पाणी मुळाशी जातं आणि झाड फोफावायला लागतं. तसं हे शरीर आहे ते एक वासनेचं आळं आहे. आपण त्या शरीराच्या आळ्यात शरीर सुखाचं न संपणारं पाणी घालत राहतो आणि आपला वासना देह फोफावू लागतो. जसजशा वासना फोफायला लागतात तसतशा दुःखांच्या फांद्या नव्याने फुटायला लागतात. दुःखांच्या फांद्यांना दुःखाचीच फळं फुलं लगडतात. वासना देह नकोसा होतो तेव्हा परमेश्वराची आठवण होण्यापेक्षा या माझ्या प्राणप्रिय भगवंताने हे जे मला मानवी शरीर दिलं आहे ते मानवी शरीर आणि मन मी देवाच्या सेवेला लावीन ही बुद्धी उपजणं आवश्यक आहे. हे न करता मानवी देहाच्या वासनेसाठी उपयोग करणं म्हणजे नरकाच्या वाटेवरूनच जाणं आहे. म्हणून महाराज वारंवार सांगतात की भगवंत कृपेने मानवी देह प्राप्त झाला आहे, त्याचा सदुपयोग करा. अखंड नामस्मरणात राहा, भगवंतांच्या उपासनेत राहा, त्याच्याशी कृतज्ञ भावनेने राहा. न पेक्षा तुमचं हे सुंदर आयुष्य देशोधडीला लागेल. 84 लक्ष योनींचा नरक प्रवास करून तुम्हाला घ्यावा लागेल. हा मानवी देह जर नामस्मरणात दंग झाला तर मोक्षाच्या वाटेचे आपण प्रवासी होऊ. जन्मप्रवास संपेल, आपल्यासाठी वैकुंठाची द्वारं खुली होतील. हे केवळ सारं नामस्मरणानेच घडेल. मग या सगळ्या विश्वात सर्वात मोठा कोण आहे? तर तो आहे नामधारक. श्री समर्थ रामदासांनी मनाच्या श्लोकात नामाची महती गाताना सांगितलेलंच आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सोडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. नुकतीच कुठे झुंजूमुंजू व्हायला सुरुवात झालेली असते. पहाटेचे गार वारे भगवंतांचं नाम घ्यायला जणू सुरुवात करतात. झाडा झुडपातून, पक्ष्यांच्या किलबिलीतून पहाटेला जाग येते. आणि या पहाटेला आपल्याला जेव्हा जाग येते ना, त्या पहाट क्षणापासून श्रीरामाच्या नामाचं उत्कट स्मरण सुरू व्हायला हवं. आणि हे श्रीराम स्मरण जागृतावस्थेत कधी सुरू होतं तर कधी रात्रभर झोपेत असताना सुद्धा मनाच्या गाभाऱ्यात नामाचं स्मरण घुमत राहिलं तर अगदी भल्या पहाटे जाग आल्यावर श्रीरामाचं ध्यान आपोआप लागतं. पहाटे जेव्हा जाग येते तेव्हा शरीर प्रसन्न असतं, मन प्रसन्न असतं. भगवंतांच्या कृपेने आपल्याला जागही आलेली असते आणि तोच क्षणच मुळी भगवंत स्मरणाचा असतो. नामस्मरणाची अत्यंत उत्तम वेळ म्हणजे जेव्हा पहाटेचं गार वारं भगवंतांचं नाम घेत आहे हे आपल्याला जाणवतं ना, तेव्हाच तेव्हाच नाम घ्यावं. अध्यात्माची ताकद वाढवणारी ही विलक्षण सुखद वेळ आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की प्रभात समयी श्रीरामांचं चिंतन करावं, श्रीरामांच्या नामघोषाला प्रारंभ करावा. आणि हा भक्ती व्यवहार केवळ आत्मानंदासाठी असतो हे जाणवल्याशिवाय श्रीरामांचं नाम अंतःकरणात घुमत नाही. आणि हीच तर सदाचाराची पहिली पायरी आहे. ज्येष्ठ दर्जाचा सदाचार मनात जर भिनायला हवा असेल तर नामाचं अस्तित्व संपूर्ण शरीरभर अष्टौप्रहर जागृतावस्थेत तर हवं ना. मग अशा नामधारकापाशीच श्रीरामांची पावलंही वळतील की नाही? मग मनात केवळ भगवंतच पालवायला हवा आणि त्या भगवंतांचं सगुण दर्शन व्हावंसं वाटतंय ना, मग प्रभात समयापासून श्रीरामांच्या नामाच्या सान्निध्यात आपण राहायला हवं. जागृती, सुषुप्ती, स्वप्नी फक्त रामच हवा ही भावना हवी. भक्तीच्या महामार्गावरून जेव्हा पावलं पडायला लागतात ना, तेव्हाच भगवंतांचं दर्शन होतं. हे तरी कसं विसरून चालेल? भगवंतामध्ये मन गुंतून आयुष्यातील सर्व कर्म अंतःकरणापासून केली, निष्काम बुद्धीने केली की मनातल्या नामाला जेवढी ताकद प्राप्त होते ती ताकद मुखावाटे नामस्मरणाच्या रूपाने प्रकट होते आणि ते नाम समर्थांना अभिप्रेत आहे. आणि म्हणून अशी समर्थ म्हणतात, एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, ती काय आहे? हरिनाम नेमस्त पाषाण तारी, बहुतारिले मानव देहधारी. म्हणून जाग आल्याल्या क्षणापासून श्रीरामांचं नाम मनात घुमवत ठेवावं. मग भगवंताचं नाम का घ्यावं? तर त्या नामात त्रिभुवनाचा आनंद साठवला आहे म्हणून. भगवंतांचं नाम जर पाषाण तारतं तर ते नाम हा मानव देह ह्या भवसागरातून का बरं तारून नेणार नाही? श्री समर्थांनी नामाचा महिमा मनाच्या श्लोकात गायलेला आहे. खरं पाहिलं तर नामस्मरण हा मनाच्या श्लोकांचा प्राणबिंदू आहे. मोक्षाच्या पहिलं तीरावर जायचं जर असेल तर श्रीरामांच्या नामस्मरणाच्या नावेत आपण बसायलाच हवं ना. हे श्रीरामांचं नामस्मरण भगवंतांची गाठच घालून देईल. मग ही माया नदी ओलांडायची जर असेल तर नामस्मरणाची नाव टाळून कशी बरं चालेल? भगवंतांच्या दर्शनाची तीव्र ओढ लागली की नामस्मरणाच्या अखंड घोषात दंग व्हावं लागतं. आणि म्हणून अशी समर्थ वारंवार एकच सांगतात की श्रीरामाचं नाव घ्या.
श्रीरामांचं नाव घेऊन वानरसेनेच्या सेतुबंधनाच्या वेळी समुद्रात दगड टाकले तर ते सर्व दगड तरलेत आणि रावणाच्या लंकेपर्यंत दगडांचा तरंगता सेतू तयार झालाय. मग श्रीरामांचं नाव घेऊन नुसता जरी दगड टाकला तरी बुडणारा दगड तरंगायला लागतो. मग तर श्रीरामांचं नाम घेऊन आपण त्या नामात जर तल्लीन झालो तर हा भवसागर तरून जाणार नाही का? वानरांनी श्रीरामांचं नाम घेत दगड समुद्रात टाकल्यावर तरंगणाऱ्या दगडावरून वानर लंकेपर्यंत पोचलेत, म्हणजे ते सुद्धा तरूनच गेले ना. तर मग मानव नाही का भवसागर तरणार? असं श्री समर्थ आपल्याला सांगतायत. अखंड नामस्मरणाने माणूस तरणार हे तर नक्कीच आहे आणि म्हणूनच नामस्मरणाचं महत्त्व आहे. नामस्मरण माणसाला निष्काम कर्मयोगाच्या मार्गावरचा स्वच्छ प्रकाश दाखवतं. भक्ती मार्गावरचा शांत शीतल चंद्रप्रकाश केवळ नामस्मरणामुळे प्रत्यक्षात अनुभवता येतो. त्यासाठी फक्त नामस्मरण अंतःकरणात सतत घुमायला हवं इतकंच आहे. श्री गोंदवलेकर महाराजांनी म्हटलेलंच होतं की ज्याच्या मुखात नाम आहे त्याच्या हृदयात राम खासच आहे. ज्याच्या हृदयात राम आहे तो राम म्हणूनच मी पाहतो. प्रपंचामध्ये जोपर्यंत आपण भगवंत आणला नाही तोपर्यंत प्रपंचाला पूर्तता नाही. प्रपंचाचे आपण मालक बनूयात, प्रपंचाचे गुलाम नाही आपण बनायचं. जो प्रपंचाचा गुलाम बनेल ना त्याला समाधान कसं बरं मिळेल? सुख हे लोकांकडून मिळतं, समाधान हे अंतर्यामातून मिळतं. लोकांकडून मिळतं तर सुख आणि आतून मिळतं ते समाधान. समाधान दुसऱ्यावर अवलंबून नसतं, ते माझं मला मिळवता आलं पाहिजे. ज्याने परमात्म्याला आपलं म्हटलं ना त्याची वासना नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. नामस्मरणाची ताकद वास्तविक काय आहे हे कळण्याचा क्षण फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच गोंदवलेकर महाराज आपल्या आत्मानुभवी ओव्यांमधून सांगतात की राम आपुल्या दासावरी नित्य कृपा करी, अखंड करा नामस्मरण जेणे कृपा करील रघुनंदन. संत नामदेवांच्या भोवती खूपच संतांचा मेळावा होता. नामदेव महाराजांची विठ्ठल भक्ती सर्व संतांना मोहवून टाकत होती. या संत मंडळीत परिसा भागवत या नावाचा एक ब्राह्मण होता. अगदी सुरुवातीला हा परिसा महाराजांची खूप टिंगल टवाळी करायचा, परंतु नामदेवांची विठ्ठल भक्ती प्रत्यक्ष पाहून हा महाराजांना पूर्णपणे शरण गेलाय. परिसा भागवताने नामदेवांना गुरु केलंय आणि महाराजांच्या नामाच्या भक्तीत परिसा नाहून निघालाय. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचं सोनं होतं, परंतु नामदेव महाराजांच्या भक्त स्पर्शाने परिसाचं मात्र सोनं झालेलं आहे. ही सारी नामदेव महाराजांच्या नामाची शिकवण होती. परिसा भागवत हा संत झाला आणि नामदेव महाराजांच्या सान्निध्यात त्याच्या हातून काही अभंगही लिहिले गेले. त्या अभंगातून परिसा भागवताने नामाची मोहिनी काय होते हा आपला अनुभव कथन केलेला आहे. चराचरात श्रीराम भरून आहे याचं दर्शन त्याला झालं होतं. एका अभंगात परिसा भागवताने हा अनुभव कथन केलेला आहे.
अणुमाजी राम रेणुमाजी राम, तृणकाष्ठी राम वर्ततसे, बाहेरी भीतर राम चराचरी, विश्वी विश्वाकारी वर्ततसे. रामे वीण स्थळ दितेची पही नाही, वर्ते सर्वांठाई रामी राम. परिसा भागवत काया वाचा मने, श्रीरामा वाचून अन्य नेणे. परिसा भागवत म्हणतात की अणुरेणूमध्ये त्यांना श्रीरामाचं दर्शन व्हायला लागलं. गवताच्या डुलणाऱ्या पात्यात त्यांना श्रीरामाचं सुखद दर्शन व्हायला लागलं. आंतरिक आणि बाहेरचं विश्व श्रीरामांच्या अस्तित्वाने भरून गेलं आहे याची तीव्र जाणीव परिसा भागवताला झालेली होती. आणि एक कणसुद्धा श्रीरामा वाचून नाही ह्याचं भान त्यांना आलेलं होतं. हा तर नामाचा महिमाच होता. श्री नामदेव महाराजांची कृपा त्याच्यावर झाली होती आणि परिसा भागवत नामामध्ये काया वाचा मने चिंब भिजून गेले होते. हा नाममहिमा नेमका काय आहे तो श्री गोंदवलेकर महाराजांनी एका प्रवचनात सांगितला होता की भगवंतापासून वेगळे न राहणं, त्याचं विस्मरण होऊ न देणं, त्याच्या अखंड स्मरणात राहणं, त्याच्या नामात राहणं यातच खरं समाधान आहे, शांती आणि सुख आहे. मनुष्याने जन्माला येऊन एकच करावं, आपण नामात राहावं, दुसऱ्याला नामाला लावावं, भगवंताला विसरू नये, तर भगवंतांच्या स्मरणात स्वतःला विसरावं. सर्वांभोवती नम्र होणं हाच अभिमान घालवण्याचा उपाय आहे. इतर साधनांनी जे साधायचं नाही ते नुसत्या अनुसंधानाने साधतं. हाच तर युगाचा महिमा आहे. बिदरचा बादशाह अल्लाउद्दीन बहामनी याच्या पदरी सेना नावाचा नाभिक होता. तो सेना नाभी या नावानेच प्रसिद्ध झाला. तो विठ्ठल भक्त होता. बादशहाशी रोज त्याचा संबंध यायचा. आपलं विठ्ठल वेड त्यांनी बादशहाच्या या दरबारात लपवलं नाही आहे. या सेनाने बादशहाला श्री विठ्ठलाचं वेड लावले. हा सेना नित्यनेमाने पंढरपूरला जायचा. त्याने नामसंकीर्तनाचा प्रसार आपल्या रसाळ अभंगातून केला. संतांच्या विषयी वाटणारी विलक्षण ओढ, आदर, प्रेम त्यांनी आपल्या अनेक अभंगातून प्रकट केलं आहे. पांडुरंगाच्या वैकुंठाकडे जाणारी वाट संतांच्या सहवासातच सापडते हे त्याला ठाऊक होतं आणि त्यामुळे सेना महाराजांच्या अभंगातून संत प्रेम तर उतू जातच होतं, परंतु नामस्मरणाचं भान त्यांनी आपल्या कितीतरी अभंगातून दिलं होतं. तोची एक संत जाणा नारायण आवडती, पांडुरंगा वाचून काही न जाणे पाही दुसरे. मुखी नाम अमृतवाणी धाले मन डुलती, सेना म्हणे पायी माथा त्याच्या आता ठेविली. सेना महाराज म्हणतात की संत कसा जाणायचा तर त्याच्या मुखात सतत फक्त श्री विठ्ठलाचंच नाम असतं आणि मुख्य म्हणजे तो संत पांडुरंगाला खूप आवडत असतो. जो भगवंताला आवडतो तो निश्चितपणे संतच असतो.
एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे भगवंताला आपलं नाम खूप प्रिय आहे. ज्याच्या मुखात अखंड नाम आहे तो संतच असतो आणि तो संत भगवंताला प्रिय आहे असं सेना महाराज म्हणतात. कारण त्या संतांनी एका पांडुरंगावाचून त्यांना काहीच प्रिय नसतं. त्यांना पांडुरंगावाचून दुसरं काही सुचतच नाही. त्याच्या तनामनात भगवंतांच्या नामावाचून दुसरं काहीच उमटत नसतं. श्रीराम जय राम जय जय राम.